मनपा विविध कर विभागाच्या वतीनं सवलत कर योजना जाहीर. नाशिक महानगरपालिकेच्या विविध कर विभागानं 2025-26 या आर्थिक वर्षात कर सवलत योजना जाहीर केली आहे. एप्रिलमध्ये संपूर्ण कर भरल्यास 8%, मे महिन्यात 6% तर जूनमध्ये दर कर भरल्यास 3% सवलत दिली जाणार आहे. तसेच ऑनलाईन कर भरल्यास संबंधित मिळकतीच्या सर्वसाधारण कराच्या 5% अतिरिक्त सवलतीचा लाभ दिला जाणार आहे. अपुऱ्या मनुष्यबळामुळे महापालिकेला घरपट्टी वसुलीमध्ये अडचणी येत असल्यानं 500 कोटींपेक्षा अधिक थकबाकी आहे. दरवर्षी थकबाकी वसूल करण्यासाठी कर सवलत, अभय योजनेसारख्या योजना राबवल्या जातात. गेल्या वेळी देखील 1 एप्रिल ते 30 जून या 3 महिन्यांच्या कालावधीत सवलत योजना लागू झाल्यानंतर 100 कोटींपेक्षा अधिक महसूल मिळाला होता. त्यानंतर थकबाकी वसुलीसाठी अखेरच्या टप्प्यात अभय योजना लागू केली होती. या सर्वाचा परिणाम म्हणून 256 कोटी रुपयांची वसुली झाली. या सवलतीचा नाशिककरांनी लाभ घ्यावा असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. Nine news Maharashtra bureau, Nashik.